दुहेरीकरणासह विद्युतीकरणाच्या कामामुळे दौंड ते वाडीपर्यंतचा रेल्वेचा प्रवास सुपरफास्ट होणार आहे.
दुहेरीकरणानंतर झालेल्या विद्युतीकरणाच्या कामामुळे मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील दौंड सोलापूर कलबुर्गी वाडी मार्गावर रेल्वे गाडी ताशी एकशे तीस किलोमीटर वेगानं धावणार आहे. त्या दृष्टीनं रेल्वे विभागाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून नव्या वर्षात प्रवाशांचा प्रवास सुखकर, जलद आणि कमी वेळात होणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली. दोन हजार तेवीस चोवीससाठी ट्रॅकचं नूतनीकरण आणि ट्रॅक देखभाल कामाच्या उद्दिष्टाच्या पुढे वाढ होत आहे. मध्य रेल्वे गाड्यांचा वेग वाढवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला जात आहे. विविध विभागांमध्ये प्रवाशांना पायाभूत सेवा चांगली देण्यासाठी सुविधांची कामं केली जात आहेत. यामध्ये multi tracking, overhead equipment regulation, signalling कामं आणि इतर तांत्रिक कामं यांचा समावेश होतो. दौंड सोलापूर कलबुर्गी वाडी अंतर तीनशे सदोतीस पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर असून या मार्गावर ताशी एकशे तीस किलोमीटर वेगानं गाड्या धावण्याचं काम सुरू आहे.